Hello friend, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत मस्त झणझणीत आलूची रस्स्याची भाजी. तर त्यासाठी मी इथे दोन टोमॅटो, अद्रक लसण संभार आणि वाट एक वाटी एक छोटी वाटी फुटाणे घेतलेले आहेत. आणि ह्या बघा सुक्या मिरच्या मी थोड्या पाण्यात टाकून मुरू घातलेल्या आहेत. या मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. अशा वाटलेल्या मिरच्या खूप मिरच्यांची भाजी खूप टेस्टी लागते मित्रांनो. यामध्ये मी थोडं एक चम्मच मीठ आणि एक चम्मच जिरं घातलेलं आहे. हे असं मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. तर हे बघा मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. तर हे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. यामध्येच मी फुटाणे, अद्रक, लसण, दोन टोमॅटो आणि संभार त्यामध्ये थोडं पाणी घालून हे काढून घेणार आहे मिक्सरमधून. तर इथे मी एका पॅनमध्ये एक चम्मच तेल घातलेलं आहे. त्यामध्ये एक चम्मच जिरं, नंतर कढीपत्ता, त्यामध्ये तमालपत्र आणि एक कांदा टाकलेला आहे. हा छान मिक्स करून घ्यायचा. नंतर त्यामध्ये मिक्सरमधून काढलेली पेस्ट ती पण छान मिक्स करून घ्यायची. नंतर हे थोडा वेळ झाकून ठेवून थोडं शिजून घ्यायचं. नंतर मी इथे तीन चम्मच दही घेतलेलं आहे. हे दही मी यात मिक्स करणार आहे. छान चव येते यामुळे. तर हे बघा, तर दह्यात मी थोडा धणे पावडर घातलेला होता. तर हे बघा, हे छान त्यामध्ये हळद, एक चम्मच तिखट, काढलेली पेस्ट ती छान मिक्स करून घेतली. तर यामध्ये एक ग्लास पाणी घातलं आणि ते छान मिक्स करून त्यामध्ये उकडलेले दोन आलू घेऊन ते छान स्मॅश करून त्यामध्ये घातले. तर हे बघा मित्रांनो, किती सुंदर अशी भाजी तयार आहे. याला थोडा रस्सा पाहिजे असेल तर यामध्ये आपण पाणी पण ॲड करू शकतो. तर हे बघा, यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. खूप छान लागते मित्रांनो अशी आलूची रस्स्याची भाजी, एकदा नक्की बनवून बघा. तर हे बघा, यामध्ये संभार घातलेला आहे. तर ही बघा तयार आहे आपली आलूची रस्सा बटाट्याची रस्सा भाजी. त्यानंतर दोन आलू उरलेले आहेत, तर याचे मी पराठे बनवणार आहे. तर हे बघा, मी इथे आलू हे छान चाकू चाकूच्या मदतीने बारीक करून घेतले आणि हे छान स्मॅश करून घेतले. यामध्ये कांदा, संभार, मीठ, मसाला, धने पावडर, जिरे पावडर आणि थोडी हळद असं छान मिक्स करून घेतलं. त्यामध्ये एक चम्मच तिखट. माझ्या मुलांना खूप आवडतात मित्रांनो हे आलूचे पराठे, त्यामुळे आलू असले की तो मला आवर्जून पराठे मागतो. तर हे बघा, याचे मी छान गोळे बनवून घेतलेले आहेत. छान आपले पाच गोळे तयार आहेत. तर याचे पाच पराठे बनवणार आहे. तर हे बघा, असं छान लाटून यामध्ये एक गोळा घालून घेणार आहे. हे जास्त पातळ लाटणार नाही आहे, थोडेसे जाडसरच लाटून घेणार आहे. तर ही बघा, तयार आहे आपला आलूचा पराठा. याला छान तूप लावून भाजून घेतलेला आहे. असाच मी दुसरा पण लाटून घेणार आहे. तर हा बघा, आपला दुसरा पराठा पण तयार आहे. याला मी छान तूप लावून दाबून असा कडक पराठा करणार आहे. असा छान भाजून घेतला की खायला खूप टेस्टी लागते मित्रांनो. हे बघा, यामध्ये तूप घालून छान भाजून घेणार आहे. तर तयार आहे आपले आलूचे पराठे आणि आलूची रस्स्याची भाजी. एकदा नक्की बनवून बघा. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.